अनंत टी देई रिफ्रेश हमी.
चिपी विमानतळावरून सिंधुदुर्ग पुणे विमान प्रवास सुरू आहे. मात्र मुंबईला जाणारे प्रवासी जास्त आहेत. त्याकरता सिंधुदुर्ग मुंबई विमानासाठी पाठपुरावा करणार अशी माहिती दीपक केसरकर यांनी दिली.
एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की इथून पुण्याची फ्लाईट चालू आहे, इथल्या लोकांचा जास्त संबंध मुंबईशी येतो, त्याच्यामुळे मुंबईची फ्लाईट चालू राहिली पाहिजे. आणि ती फ्लाईट उडान योजनेखाली होती, ती उडान योजनेखाली त्याला काही कन्सेशन्स मिळतात आणि ती मिळावी आणि ती लवकरात लवकर पुन्हा एकदा चालू व्हावी. कारण दुसऱ्या ज्या एअरलाईन्स आहेत, जसं इंडिगो आहे, जसं एअर इंडिया आहे, तर ह्या कंपन्यांच्या अधिक हे आहेत किंवा लहान कंपन्यासुद्धा हल्ली आलेल्या आहेत, जसं स्टार एअरलाईन आहे, त्यांची मध्यम आकाराची विमानं असतात. हे सगळ्याची फिजिबिलिटी बघितली पाहिजे. मी अजून काय ह्याच्यामध्ये नुकतीच निवडणूक संपलेली आहे, त्याच्यामुळे ह्याचा पाठपुरावा निश्चितपणे 100% केला जाईल. आणि मुंबईचं विमान, कारण सिंधुदुर्ग पुणा विमान चालू आहे, पण सिंधुदुर्ग मुंबई विमान चालू नाही, त्याच्यावर पाठपुरावा करायला लागेल. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की इथून पुण्याची फ्लाईट चालू आहे, इथल्या लोकांचा जास्त संबंध मुंबईशी येतो, त्याच्यामुळे मुंबईची फ्लाईट चालू राहिली पाहिजे. आणि ती फ्लाईट उडान योजनेखाली होती, ती उडान योजनेखाली त्याला काही कन्सेशन्स मिळतात आणि ती मिळावी आणि ती लवकरात लवकर पुन्हा एकदा चालू व्हावी. कारण दुसऱ्या ज्या एअरलाईन्स आहेत, जसं इंडिगो आहे, जसं एअर इंडिया आहे, तर ह्या कंपन्यांच्या अधिक हे आहेत किंवा लहान कंपन्यासुद्धा हल्ली आलेल्या आहेत, जसं स्टार एअरलाईन आहे, त्यांची मध्यम आकाराची विमानं असतात. हे सगळ्याची फिजिबिलिटी बघितली पाहिजे. मी अजून काय ह्याच्यामध्ये नुकतीच निवडणूक संपलेली आहे, त्याच्यामुळे ह्याचा पाठपुरावा निश्चितपणे 100% केला जाईल. आणि मुंबईचं विमान, कारण सिंधुदुर्ग पुणा विमान चालू आहे, पण सिंधुदुर्ग मुंबई विमान चालू नाही, त्याच्यावर पाठपुरावा करायला लागेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.